भारताच्या प्रत्युत्तरात्मक हल्ल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्ताननं डिजिटल स्पेसमध्ये बनावट बातम्या आणि चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी पाकिस्तानच्या लष्करी विजयांच्या कथा रचून समाजमाध्यमांवरती चित्रफिती पोस्ट केल्या आहेत. मात्र त्या बनावट असून दिशाभूल करण्याचा हा पाकिस्तानचा प्रयत्न आहे. तो यशस्वी होऊ नये यासाठी भारतीयांनी अफवांवरती आणि चुकीच्या माहितीवरती विश्वास ठेवून ती फॉरवर्ड करू नये असं आवाहन सरकारनं केलं आहे.
पाकिस्तानी समाजमाध्यमांद्वारे चुकीची माहिती पसरवण्याची एक सुनियोजित मोहीम राबवली जाते. या जाणीवपूर्वक पसरवलेल्या चुकीच्या माहितीला आणि अफवांना जनतेनं बळी पडू नये असं आवाहन भारत सरकारनं केलं आहे. भारतात अविश्वास, भीती पसरवणं आणि गोंधळ निर्माण करण्याचा पाकिस्तान याद्वारे प्रयत्न करत आहे. त्यामुळे भारतीय जनतेनं सावध आणि दक्ष राहावं असं आवाहन सरकारनं केलं आहे. पठाणकोट आणि राजौरीमध्ये आत्मघाती हल्ला झाल्याचं वृत्त देखील बनावट असल्याची माहिती लष्करानं दिली आहे. जम्मू हवाई दल तळावर अनेक स्फोट झाल्याच्या खोट्या दाव्यांसह एक जुनं छायाचित्र पाकिस्तान प्रसारित करत आहे. मात्र हे छायाचित्र ऑगस्ट 2021 मध्ये काबूल विमानतळावर झालेल्या स्फोटातील आहे. गुजरातमधील हजिरा बंदरावर हल्ला झाल्याचा समाज माध्यमांवरील व्हिडिओ बनावट असून हा अन्य ठिकाणचा तेल टँकरच्या स्फोटाचा 7 जुलै 2021 मधला व्हिडिओ आहे. जलंधरमधील ड्रोन स्ट्राईकचा समाज माध्यमांवर फिरणारा व्हिडिओ देखील खोटा असून हा शेतातील आगीचा एक असंबंधित व्हिडिओ आहे. पाकिस्तानी सैन्यानं भारतीय चौकी उद्ध्वस्त केल्याचा दावा करणारा बनावट व्हिडिओ पाकिस्तानी हँडलवरून प्रसारित केला जात आहे. हा दावा पूर्णपणे खोटा आहे आणि व्हिडिओ बनावट आहे. 2023 मध्ये मॉस्कोमधील एका लष्करी तळावर लागलेल्या आगीचं छायाचित्र शेअर करत पाकिस्तान त्यांच्या क्षेपणास्त्रानं भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेला धडक दिल्याचा दावा करत आहे. तसंच आणखी एक हास्यास्पद प्रयत्न म्हणजे इंडोनेशियातील एक जुना व्हिडिओ शेअर करून भारतीय लष्करी वसाहतीवर हल्ला झाल्याचा दावा पाकिस्ताननं केला आहे. एका गोपनीय पत्रात असा दावा करण्यात आला होता की COAS general VK Narayan यांनी उत्तर कमांडच्या लष्करी अधिकाऱ्याला लष्करी सज्जतेबाबतचं गोपनीय पत्र पाठवलं आहे. PIBनं त्याची सत्यता तपासून जनरल VK Narayan हे COAS नसून हे पूर्णपणे पत्र बनावट असल्याचं स्पष्ट केलं आहे. भारतीय लष्करानं अमृतसर आणि आपल्याच नागरिकांवर हल्ला करण्यासाठी अंबाला एअरबेसचा वापर केल्याचा दावा एका सोशल मीडिया पोस्टमध्ये करण्यात आला आहे. PIBला हा दावा पूर्णपणे निराधार असल्याचा आढळून आला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून PIBनं संरक्षण मंत्रालयाचं सविस्तर प्रसिद्धीपत्रक जारी करून सत्य उघड केलं आहे. भारतीय विमानतळांवर प्रवेशबंदी असल्याचा दावा करणारी एक समाजमाध्यम पोस्ट शेअर करण्यात आली होती. सरकारने असा कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे PIBनं या वृत्ताचं खंडन केलं आहे. पाकिस्तानच्या बनावट दाव्यांना बळी पडू नये असं आवाहन सरकारनं केलं आहे. पाकिस्तानी सैन्यानं एक UV drone अडवल्याचं छायाचित्र प्रसारित केलं जात आहे. मात्र हे छायाचित्र युक्रेन रशिया संघर्षातील आहे. भारताला घाबरलेला पाकिस्तान दहशतवाद्यांचं संरक्षण करण्याच्या त्याच्या नापाक इराद्यांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा खोटेपणा करत आहे.
ATM 2 ते 3 दिवस बंद राहतील असा दावा करणारा व्हॉट्सअप मेसेज व्हायरल होत आहे. हा मेसेज देखील खोटा आहे. ATM नेहमीप्रमाणे चालू राहणार आहेत. पाकिस्तान समाज माध्यमांवर अपप्रचार पसरवत असल्यानं या कठीण काळात प्रत्येक माहितीची काळजीपूर्वक तपासणी करणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला संशयास्पद आशय आढळला, विशेषतः भारतीय सशस्त्र दलांबद्दल किंवा सध्याच्या परिस्थितीशी संबंधित कोणतीही माहिती आढळली, तर तुम्ही ती PIB fact चेकला कळवावी. तुम्ही अशा प्रकारचा आशय व्हॉट्सअप क्रमांक 8799711259 आणि ईमेल ID socialmedia@pib.gov.inवर देखील शेअर करू शकता.